नवरात्रीत महिलांनी विशेष कामे करावी. देवी भागवत सांगते की सर्व संसार घर जे चालतं, बिना स्त्रीचे घर चालत नाही. बिना स्त्रीचे घरात सत्ता स्थापन होऊ शकत नाही. ज्या घरात पत्नी सशक्त होते त्या घरातच सगळे कार्य सिद्ध होतात. त्यामुळे प्रत्येक कार्याची सिद्धी कर घरातील स्त्रीपासून होऊनच निघते. स्त्रिया जेवढे धर्म कर्म दान जप करते तेवढे अनंत रूप फळ घर परिवारात प्राप्त होते. प्रत्येक घरातील जड ही घरातील पत्नी असते, स्त्रिया असतात. त्यामुळे नवरात्रीमध्ये सर्व संसार जिथे खूप मनोभावनेने नवरात्रीमध्ये पूजा दानधर्म करतात, जेवढे आपल्याकडून जमत असेल तेवढे दानधर्म करावे. नवरात्रीमध्ये प्रत्येक स्त्रीने नऊ दिवस आपल्याला एक काम करायचे आहेत की घरात स्वच्छता ठेवली पाहिजेत. हे पहिले काम नवरात्रीमध्ये घरातील स्त्रियांनी करायचे आहेत. घरातील मूळ आधार स्त्री आहेत. घरातील स्त्री ही नीड आहेत, ती सदैव मजबूत राहिली पाहिजे आणि ती मजबूत करण्यासाठी आपले घर निर्मळ आणि स्वच्छ राहिले पाहिजे. घरात आपण जगदंबा माताचे पूजन करत आहेत, आपण घटस्थापना करत आहेत, आपण सगळी पूजा विधी नियमाने केली आहेत, त्यामुळे घरामध्ये स्वच्छता बनवून ठेवावेत. सकाळी उठून गंगाजल आपल्या घरात शिंपडावे, स्वयंपाकघर एकदम स्वच्छ ठेवावेत. खूप खूप पवित्रता ठेवून माता भगवतीला आपल्या घरात सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवावा. घरातील स्वच्छता हीच दुर्गा नवरात्रीची पहिली नीळ स्थापित करते. जेवढे होईल तेवढे आपल्या घरात पवित्रता ठेवायची आहे. दुसरे काम देवीचे पूजन तिन्ही टाइम करायचे आहे. जर स्त्रिया घरातच राहत असेल तर देवीची पूजा तीन टाइम करावी. अखंड दिवा लावलेला असेल तर दिव्याकडे लक्ष ठेवावे. नवरात्रीमध्ये कोणत्याही प्रकारची निंदा चुगली करू नयेत. आपल्या सत्कर्मामध्ये लागलेले राहावेत. नवरात्री ही जीवनाला नवशक्तीला जोडण्याचे एक साधन आहे. केवळ नवरात्रीचे व्रत करत आहेत तर त्यामुळे माता राणी प्रसन्न होईल असे नाही आहेत. माता राणीच्या प्रसन्नतेचा मूळ खजाना आहेत. भगवतीची उपासना करत राहावे तर त्यामध्ये कोणाचीही निंदा, बुराई, चुगली, घरात कोणत्याही प्रकारचे अपशब्द वातावरण नाही असले पाहिजे. आपल्या घरात नवरात्र चालू आहे तर माता राणीची तीन वेळेस पूजा करावी, आरती करावी, शृंगार करावा. सकाळी उठून स्नान करून माता भगवतीचा शृंगार करावा आणि त्यानंतर पूजा आरती करावी आणि नैवेद्य दाखवावा. तिन्ही टाइम आरती होत नसेल तर सकाळ आणि संध्याकाळ आरती करावी. आरती सगळ्या परिवारासोबत करावी. माता राणीला प्राजक्ताच्या फुलाची माळ किंवा फुले अर्पण जरूर करावेत.
तिसरे काम व्रत धारण करायला पाहिजेत. तशा तर स्त्रिया व्रत करायला मागे कधीही हटत नाही. तीन दिवस करावे पण नवरात्रीचे व्रत जरूर करावेत. आपण जेवढे जेवढे व्रत करतो, उपवास करतो तर आपले नियम मजबूत बनतात. त्यामुळे नवरात्रीमध्ये स्त्रियांनी व्रत अवश्य करावे. एक दिवस का होईना पण करावे. जर तेवढेही तुम्ही करू शकत नसेल तर फक्त माता राणीची पूजा करावी. चौथे काम हे ब्रह्मचार्याचे पालन करायला पाहिजे. ब्रह्मचार्याचे पालन केल्याशिवाय आपले कार्यसिद्धी होऊ शकत नाही. नवरात्रीमध्ये प्रत्येक स्त्री पुरुषांनी संयमित राहिले पाहिजे. स्त्रियांनी रात्रीच्या वेळेस पृथ्वीवर झोपले पाहिजे आणि मधून मधून थोडे उठून दिव्याला बघितले पाहिजे. आपण झोपलेलो आहात आणि दिव्याला पाहण्यासाठी जात आहेत. हातपाय मुख धुवून नंतर दिव्याला बघितले पाहिजे. पाचवे काम हे आहेत की घरात क्लेश झाला नाही पाहिजे. शास्त्र सांगते की सर्व संकट नष्ट होऊन जाते. घरामध्ये क्लेश होत असेल तर त्यामुळे घरामध्ये क्लेश झाला नाही पाहिजे. आपले व्रत बिलकुल नष्ट होते. घरामध्ये क्लेश चालू असेल तर नवरा बायको घरात भांडणं करत असेल, नवरात्रही चालू असेल, त्यामुळे आपले मन एकाग्र होणार नाही. त्यामुळे जास्त बोलू नये, मौन राहावे. कोणी काय बोलत असेल तर ऐकून घ्यावे, पण नवरात्रीमध्ये घरात क्लेशापासून आपल्याला वाचायचे आहेत. नंबर सहा, नवरात्रीमध्ये पिवळे आणि लाल वस्त्र धारण करायला पाहिजे. लग्न झालेले असेल तर सुहागन कपडेच धारण करायला पाहिजे. माता भगवतीचे आपण पूजा करतो तर माताला सोळा शृंगार असतो, त्यामुळे तोच शृंगार आपल्यालाही असला पाहिजे आणि माता राणीला शृंगार जरूर अर्पण करावा. शृंगारमध्ये सिंदूर जरूर माताला अर्पण करावा आणि रोज तोच सिंदूर माताला लावावे. माताला सिंदूर लावल्यानंतर तोच सिंदूर आपल्या भांगेत लावावा. ओम श्री दुर्गाय नमः, हे माता मलाही आपल्यासारखे सुहाग दे हे बोलून आपल्या भांगेत सिंदूर भरले पाहिजे. त्यानंतर ते सोळा शृंगार एखाद्या ब्राह्मण स्त्रीला दान द्यावे. त्यातील सिंदूरची डब्बी आपल्याला ठेवायची आहेत आणि तोच सिंदूर आपण आपल्या भांगेत लावायचा आहे. हातामध्ये लाल बांगड्या जमले तर जरूर घालाव्यात किंवा कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालाव्यात. काचेच्या बांगड्या घातल्या पाहिजेत. प्लॅस्टिकच्या बांगड्या ज्या घालतात त्याचा काहीही अर्थ नाही आहे. आपण शृंगार करून राहिलो तर खूप सुंदर आहेत. बाकी सर्व स्त्रिया तर समजूतदार आहेत. सातवे काम आपल्याला घरातील दरवाजावर शिवालयाच्या दरवाजावर बेलपत्रापाशी, तुळशीपाशी आणि देवी भगवतीच्या मंदिरामध्ये दीपदान करायला जरूर गेले पाहिजे. आपली जी घराची चौकट असते सकाळी ती चौकट स्वच्छ करावी. आपली चौकट ही स्वच्छ राहिली पाहिजे आणि सायंकाळच्या वेळी घराच्या चौकटीवर दिवा लावला पाहिजे. घराकडे तोंड करून दिवा लावायला पाहिजे. पहिले काम हे आहे. दुसरे, शिवालयामध्ये जाऊन दीपदान करावे. शिव आणि शक्तीच्या उपासनेचा सगळ्यात सुंदर नवरात्री मानली जाते. त्यामुळे शिवालयामध्ये आपल्याला जायला विसरायचे नाही आहेत. शिवालयामध्ये जाऊन आपल्याला दीपदान करायचे आहे. तिसरे दीपदान आपल्याला बेलपत्राच्या वृक्षाखाली सायंकाळी दीपदान करायचे आहेत. नवरात्रीमध्ये बेलाच्या वृक्षाखाली जे दीपदान केले जाते ते अनंत कोटी करोडो दीपदानाच्या समान फल देणारे मानले जाते. चौथे दीपदान आपल्या तुळशी मातेजवळ करायचे आहेत आणि पाचवे दीपदान आपल्याला देवीच्या मंदिरामध्ये दीपदान करायला पाहिजे. नंबर आठ, आठवा काम काय आहे तर नवरात्रीमध्ये विशेष रूपाने स्त्रियांनी पाठ करावा. दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. दुर्गा सप्तशतीचा पाठ येत नसेल तर दुर्गा चालीसा पाठ करावा. दुर्गा माताच्या बत्तीस नावांचे जप करावे किंवा एकशे आठ नावांचे पाठ करावे. सिद्ध कुंजाचे पाठ करावे, ते पण येत नसेल नवार्णव मंत्राचा जप करावा, तेही येत नसेल तर माताची स्तुती करावी किंवा माताचे भजन करावे. सकाळ आणि संध्याकाळचा एक नियम धारण करावे की मला पाठ करायचा आहे, मला जप करायचा आहे. आपल्या कुलदेवीचे स्मरण पूर्ण नवरात्रीमध्ये करायचे आहेत. नंबर नऊ, नववे कार्य हे विशेष आहे. ज्याही स्त्रिया व्रत करत आहेत, विधिपूर्वक व्रत करत आहेत, त्या स्त्रियांनी सकाळी लवकर उठले पाहिजे. सूर्योदयापूर्वी उठले पाहिजे. स्नान वगैरे करून, शृंगार करून त्यानंतर भगवान सूर्यदेवाला अर्घ द्यावे. सूर्य भगवंताला अर्घ दिल्यानंतर जमले तर शिवालयामध्ये जाऊन शिव आणि शक्तीची उपासना जरूर करायला पाहिजे. जल अर्पण करून एक दीपदान करावा. एका दिव्यामध्ये दोन वाती तयार करून लावाव्यात. शिव आणि शक्तीला अर्पित करायला पाहिजे आणि शिव उपासनेचे थोडेसे स्मरण नवरात्रीमध्ये करावे. नवरात्रीमध्ये कोणताही प्रकारचा आळस नाही करायला पाहिजे. स्त्रियांनी सायंकाळच्या वेळेस आपल्या घरात झाडू मारला नाही पाहिजे. सायंकाळच्या वेळेस आपल्या घराचा दरवाजा बंद करायला नाही पाहिजेत. सायंकाळच्या वेळेस परनिंदा आपल्या घरात करायची नाही आहेत. सायंकाळच्या वेळेस आपल्या घरात कोणत्याही प्रकारचा अपशब्द, बुराई करायची नाही आहेत. पवित्रता आणि शुद्धता आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची आहे.
हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला.